नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र राज्याची पोलीस भरती पार पडलेली आहे आणि या पोलीस भरतीमध्ये बरेच विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. त्या सर्व तमाम विद्यार्थ्याचं माऊली अकॅडमीतर्फे मी अभिनंदन करतो. विद्यार्थी मित्रांनो, जे मुलं सिलेक्ट झालेले आहेत, ज्यांची नियुक्ती झालेली आहे, त्यांचं आपण पुन्हा एकदा अभिनंदन करूया. परंतु जे मुलं एक मार्कानं, दोन मार्कानं, चार मार्कानं जे मुलं अपयशी झालेले आहेत किंवा पोलीस भरतीमधून कटलेले आहेत, तर हे मुलं मला बऱ्याच वेळेस फोन करतात, सर आता नवीन भरती कधी होईल? कारण विद्यार्थी मित्रांनो, ही जी पोलीस भरती आहे याच्यामध्ये काय बरेच मुलं काय फार मोठ्या फरकानं राहिले नसते. आपल्याला एक मार्क, दोन मार्क आणि चार मार्क एवढ्या किंवा एकदम थोड्याफार फरकानं आपलं मेरिट गेलेलं असतं. आणि त्यामुळे पहा, जर आपण ह्या भरतीचा जर काही आपण महत्वाचे मुद्दे लक्षात घेऊया. ह्याच्यामध्ये पहा, ही जी भरती झालेली आहे मागील भरती, ह्या भरतीमध्ये बरेच मुलं हे नवीन किंवा जे मुलं जुन्या किंवा खूप दिवसापासून तयारी करत होते, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्षापासून, म्हणजे जुने मुलं ह्या भरतीमध्ये बऱ्यापैकी सिलेक्ट झालेले आहेत. पण ज्या मुलांनी नवीनच म्हणजे या वर्षी किंवा मागच्या वर्षी भरती करण्यासाठी सुरुवात केलेली आहे, या मुलांसाठी फार थोड्या मार्कांना अपयश आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अपयशाला खचून जायचं नसतं, अपयशाला सामोरे जायचं असतं, कारण आपण यशापासून फक्त एक पाऊल दूर आहोत. आणि ज्यावेळेस आपण हे जे प्रयत्न करणे सोडतो त्यावेळेस आपल्यालाही माहित नसतं की यश हे आपल्या फक्त एक पाऊल दूर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, आता भरती कधी होणार आहे हा बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे. तर माझं असं मत आहे पोरांनो, पोलीस भरती ना ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी प्रचंड अशी स्पर्धा वाढलेली आहे, प्रचंड अशी स्पर्धा वाढलेली आहे. आणि जर आपल्याला ह्या स्पर्धेला तोंड द्यायचं असेल तर आपल्याला एकदम बारकाईनं नियोजन करावं लागेल, प्लॅनिंग करावं लागेल. आणि हे जे नियोजन करण्यासाठी अभ्यासाचं नियोजन असेल, तुमचं मैदानाचं नियोजन असेल किंवा मैदानी चाचणीचं नियोजन असेल, आपण कशामध्ये कमी पडतो ह्याचा आपण स्वतःच आत्मपरीक्षण केलं पाहिजे. जर आपण ह्याचं आत्मपरीक्षण केलं तर आपल्याला यश मिळवणं फार सोपं होईल. कारण समजा भरती जर दोन महिन्यात, तीन महिन्यात, चार महिन्यामध्ये निघली तर आपलं फिजिकल चाळीस प्लस येईल का हा प्रश्न आधी स्वतःला विचारा. त्याचबरोबर समजा फिजिकल जर आपलं चाळीस प्लस येत असेल तर आपली लेखी ही नव्वद प्लस येते का ह्याचा आधी आपण आत्मपरीक्षण करा आणि त्याच्यानंतर भरतीचा विचार करा. आणि जर तुमचं फिजिकल चाळीस प्लस येत असेल, लेखी नव्वद प्लस येत असेल तर तुम्ही शंभर टक्के भरती कधी होईल हे तुम्ही विचारलं पाहिजे.
कारण विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आता थोडं बाहेर जर पडलात तर ज्या मुलांनी नुकतीच परीक्षा दिलेली आहे किंवा नुकतीच भरतीची तयारी केलेली आहे आणि परीक्षा देऊन दोन तीन मार्कांना प्रवाहाच्या बाहेर आलेत किंवा मेरिटच्या बाहेर आलेले आहेत, त्या मुलांनी बघा, जे मुलं सातत्य ठेवता त्या मुलांनी परत लगेच तयारीला सुरुवात केलेली आहे. कारण पोरांनो, भरती ही शंभर टक्के होणार आहे, भरती ही शंभर टक्के होणार आहे. ज्या ज्या ठिकाणचे समजा ट्रेनिंग सेंटर फुल झालेले आहेत, ट्रेनिंग झाल्यानंतर किंवा लगेच जे ज्या ठिकाणी जागा रिक्त आहेत तिथं तिथल्या माहिती किंवा त्या जागेची पोलीस प्रशासन जे आहे किंवा ते काय करणार आहे, माहिती मागून घेणार आहेत. तत्पूर्वी आता तुम्हाला सगळ्यांसाठी एक गुड न्यूज सांगतो की जे मुलं वेटिंगवर आहेत, जे मुलं वेटिंगवर आहेत त्यांच्यासाठी, वेटिंगचे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी चांगली बातमी म्हणजे जे मुलं त्या जागेवर जॉईन झालेले नाहीत किंवा काही कारणास्तव ते मुलं दुसरीकडे लागलेले आहेत, तर अशा जागेवर जे मुलं वेटिंगवर आहेत अशा मुलांना संधी देण्यासाठी प्राधान्याने विचारलं जातं किंवा त्यांचा विचार केला जातो आणि त्याच्यानंतर भरती केली जाते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये भरती कधी होणार आहे लक्षपूर्वक आहे का हे पहा. आपण एक पत्र पाहूया. हे जे पत्र आहे दोन हजार चौदाचं एक पत्र आले, सॉरी चौदा जानेवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस हे महाराष्ट्र किंवा पोलीस महासंचालक कार्यालय महाराष्ट्र राज्य यांचं पत्र आहे. कधीच आहे? चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस. तर बघा विषय काय आहे, राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या आढावी आढावा बैठकीबाबत पत्र काय आहे, राज्यातील कायदा व सुव्यवस्थेबाबतच्या आढावा बैठकीबाबत असं एक बैठक घेतली. कधी? हे पत्र काढ चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये. तर पहा या बैठकीमध्ये काय विषय बघा, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पोलीस आयुक्त, सर्व परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक, त्याचबरोबर पहा पोलीस उपमहानिरीक्षक, पोलीस अधीक्षक यांची दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता व्हीसी घेण्यात आलेली आहे. बघा व्हीसी द्वारे कायदा व सुव्यवस्थेबाबत आढावा बैठक घेण्यात आली. त्याचबरोबर पहा सदर बैठकीस अप्पर अप्पर पोलीस महासंचालक कायदा व सुव्यवस्था, अप्पर पोलीस महासंचालक प्रशासन, त्याचबरोबर पहा आयुक्त राज्य गुप्त वार्ता विभाग, विशेष पोलीस महानिरीक्षक कायदा व सुव्यवस्था, विशेष पोलीस महानिरीक्षक प्रशिक्षण व खास पथके, विशेष पोलीस पोलीस महानिरीक्षक, त्याचबरोबर पहा विशेष सुरक्षा विभाग आणि सहाय्यक पोलीस महानिरीक्षक कायदा व सुव्यवस्था हे सर्वजण या बैठकीला काय होते, उपस्थित होते. तर बघा या बैठकीमध्ये काय झालं, या बैठकीमध्ये संबंधित पोलीस घटक प्रमुख यांना विविध मुद्द्याबाबत सूचना देण्यात आल्या असून सूचना देण्यात आल्या असून या बैठकीचे इतिवृत्त माहिती व आवश्यक त्या कार्यवाही करता सोबत त्यांनी जोडलेले आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही जी प्रत आहे ही जी प्रत आहे तर पहा ही प्रत कुणाला पाठवण्यात आलेली आहे, अप्पर पोलीस महासंचालक कायदा व सुव्यवस्था राज्य यांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस महानिरीक्षक कायदा व सुव्यवस्था प्रतिभागा सर्व पोलीस आयुक्तालय बृहन्मुंबई वगळून किंवा लोहमार्गासह सर्व परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक आणि सर्व जिल्हा पोलीस अधीक्षक लोहमार्ग, अप्पर पोलीस महासंचालक, बघा ह्या सगळ्यांना ही प्रत काय केलेली त्यांनी दिलेले आहे. आणि या बैठकीमध्ये काय निर्णय झाला पहा विद्यार्थी मित्रांनो, या बैठकीमध्ये काय निर्णय झाला आपल्यासाठी फार महत्वाचं पेज आहे हे. बघा या बैठकीमध्ये निर्णय झाला की ज्या ठिकाणी बघा पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी कायदा व सुव्यवस्था बाबत मुद्द्याबाबत बैठकीमध्ये दिलेल्या सूचना, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची सूचना आहे पोलीस भरती, जे की आपल्याशी संबंधित आहे. आपण ज्या पोलीस भरतीची आतुरतेने वाट पाहत आहोत, कारण आताच आपल्याला लगेच ज्या एक दोन मार्कांना जे मुलं लागलेले नाहीत किंवा जे मुलं वेटिंगवर आहेत त्यांच्यासाठी हे विशेष आनंदाची बाब आहे. पहा काय आनंदाची बाब आहे, नुकत्याच पार पडलेल्या पोलीस भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र देऊन तात्काळ हजर करून घ्याव्यात यावे. बघा नुकत्याच पार पडलेल्या पोलीस भरतीमध्ये जे मुलं वेटिंगवर आहेत किंवा निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र देऊन तात्काळ हजर हजर करून घेण्यात यावे, म्हणजे ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांना तात्काळ हजर करून घेण्यात यावे. त्याचबरोबर पहा तसेच वेळेत हजर न होणाऱ्या वेळेत हजर न होणाऱ्या उमेदवाराऐवजी नियमावलीनुसार प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्यात यावी. कुणाला नियुक्ती द्यायची? जे मुलं प्रतीक्षा यादीमध्ये आहेत, जे मुलं वेटिंग लिस्ट मध्ये आहेत त्या मुलांना ज्या ठिकाणी जागा रिक्त आहेत, म्हणजे जे मुलं हजर झाले नाहीत त्यांच्या जागेवर काय करण्यात यावी, नियुक्ती देण्यात यावी, अशा विशेष सूचना देण्यात आलेल्या आहेत. पहा त्याचबरोबर पहा आगामी पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करावयाची असल्याने घटक प्रमुखांनी त्यांच्या अखत्यारीतील रिक्त पदाची गणना करून त्याबाबतची माहिती अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांना सादर करण्यात यावी. बघा ह्या विशेष सूचना दिलेल्या आहेत, म्हणजे पोलीस भरतीचे विद्यार्थी मित्रांनो वेध लागलेले आहेत, गाफील राहू नका, भरती नंतर होईल, खूप दिवसात होईल आणि प्रवाहाच्या बाहेर जाऊ नका. कारण बघा यशाची सर्वात मोठी मोठी व्याख्या जर असेल तर ती असते सातत्य. काय असते? सातत्य. ज्या विद्यार्थ्याकडे सातत्य आहे, ज्या विद्यार्थ्याकडे अचूकता आहे, ज्या विद्या विद्यार्थ्याकडे शिस्त आहे, ते विद्यार्थी यश शिखरावर पोहोचत असतात. त्याच्यामुळे आपल्याला पहा भरती काय फार दूर नसणार आहे. आणि पहा याकरिता बिंदू नियमावली अद्ययावत करणे, बघा विशेष सूचना दिल्यात आल्या देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर पहा पदोन्नतीची प्रक्रिया पूर्ण करणे, अनुकंपा तत्वावरील रिक्त पदांची यादी तयार करणे, आंतर जिल्हा बदलीची पदे प्रतिनियुक्तीबाबत पदांचा आढावा घेऊन रिक्त होणाऱ्या पदांची माहिती घेण्यात यावी, राज्य राखीव पोलीस बल यातील रिक्त जागा पदांचा समावेश करण्यात यावा. अशा विशेष मूल विशेष सूचना ह्या आपले जे पोलीस महासंचालक आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी प्रत्येक जिल्ह्याच्या जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांना काय केलेलं आहे, विशेष सूचना दिलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, भरती काय फार दूर नाही, भरती फार लवकर होणार आहे. साधारणतः एक तीन चार सहा महिन्याच्या आत भरती होईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये, तुमच्या फिजिकलमध्ये सातत्य ठेवा आणि हो, भरती करण्यासाठी किंवा सिलेक्ट होण्यासाठी, टॉपर होण्यासाठी चांगल्या पुस्तकाचा तुमच्या अभ्यासाच्या यादीमध्ये समावेश करा. तुर्तास धन्यवाद. पुन्हा भेटूया एक नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.